उभे वंदना डोंगरे.
नमस्कार दर्शको, आपण पाहतात आपले बदलापूर. मी निखिल तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता आपण सध्या उल्हासनगरमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडत आहेत आणि आपल्यासोबत अ, भाजपचे उमेदवार, त्यांचे अ, लोकप्रतिनिधी प्रतिनिधी आपल्यासोबत आहे अ, संदीप डोंगरे. आपण त्यांचे थेट संवाद साधणार आहोत. अ, दादा दादा काय सांगणार, कशा प्रकारे सगळी तयारी चालू आहे?
हा प्रभाग तेरा जो आहे हा दाटीवाटीची वस्ती आहे इथे आणि सर्व अ, गरीब रोजगार बेरोजगार लोक, म्हणजे गरीब आणि हातमजूर लोकांची जास्त वस- वस्ती या भागामध्ये. इथे पाण्याचे प्रश्न खूप गहन आहे. अ, इथे निश्चित वेळ नाही पाण्याची, रात्री अपरात्री पाणी येतं, कधी बाराला कधी एकला, आणि त्यामुळे इथे महिला फार त्रस्त आहेत. आणि आता जे याच्या आधीचे जे नगरसेवक होते ते गेले पंधरा ते वीस वर्षापासून शिवसेनेची सत्ता होती आणि अजूनही आहे, पण तरी सुद्धा त्यांनी हे पाण्याचा प्रश्न सोडवलेला नाहीये. तर आम्ही जनतेला आवाहन करतो की हा ही जी अनिश्चित वेळ आहे पाण्याची, याला नक्कीच आम्ही निवडून आल्यावर निश्चित करू. सर्वात प्रथम महिलांचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवू. त्यानंतर आपल्या नगर विभागातल्या ज्या अ, आणखी काही मुलं जी व्यसनाधीन होत चाललेत त्यांच्याकडे एक तरुणांकडे एक अ, वेगळा फोकस करून त्यांना या व्यसनाधीन होण्यापासून वाचवण्याचा प्रयत्न करू. आणि तसंच आमचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत शिवसेनेचे, त्यांचे स्वतःचे दारू हे दारूचे अड्डे आहेत, जुगाराचे अड्डे आहेत, क्लब आहेत. त्या अशा क्लबवाल्यांना तुम्ही पुन्हा मतदान देणार का, असा आम्ही प्रश्न केला आहे जनतेला, मतदारांना. आणि ते यावेळेस ठरवतील की अशा लोकांना ते मत देतील का चांगल्या सुशिक्षित लोकांना मत देतील. Thank you so much. धन्यवाद.
चला, आपल्यासोबत होते अ, संदीप डोंगरे, ते- त्यांची पत्नी अ, इथे उभी आहे. तर अशाच बातम्या पाहण्यासाठी आपल्या बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.